आजच्या घडीला digital marketing शिकणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही सर्वजण जाणता आणि जर आपण आज digital marketing नाही शिकलो तर आपली कधीही वाट लागू शकते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव किरण अरगडे पाटील आहे. मी बीज कनेक्ट ह्या कंपनीचा ओनर आहे. मी शिकवतो मराठीमधून digital marketing, समजावून सांगतो की तुमचा ऑन बिझनेस हा ऑनलाईन कशा पद्धतीने घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, तुमचा कस्टमर जो आहे हा सोशल मीडियावर आहे, इंस्टाग्रामवर आहे, यूट्यूबवर आहे, ऑनलाईनवर आहे. हा कशा पद्धतीने शोधायचा आणि कशा पद्धतीने आपण डिजिटलच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचू शकतो, त्याच पद्धतीने आपण कसा उत्पन्नाचा स्रोत एक निर्माण करून, एक वेगळं साधन निर्माण करून तिथून पैसा कसा कमवू शकतो, हे मी digital marketing मराठीमधून शिकवतो. मित्रांनो, आज प्रत्येक व्यक्ती जर तुम्ही बघितलं, मी तुम्हाला आज काही स्टॅटिस्टिक दाखवतो, तर या ठिकाणी जर बघितलं तर दिवसेंदिवस मोबाईल युजरची संख्या वाढत चाललेली आहे आणि या ठिकाणी इंटरनेट युजरची देखील संख्या वाढत चाललेली आहे. फाईव्ह जी येत आहे, सिक्स जी येत आहे, ऑल राईट. आणि याच्यातूनच दिवसेंदिवस प्रत्येक व्यक्ती हा चार ते पाच तास हा ऑनलाईन घालवतोय. म्हणजेच तुमचा जो कस्टमर आहे हा कुठे आहे, तर हा तुमचा ऑनलाईन आहे. तुमचा कुठलाही व्यवसाय असू द्या, रिअल इस्टेट असू द्या, मॅन्युफॅक्चरिंग असू द्या, डॉक्टर असू द्या, तुम्ही इन्शुरन्स कन्सल्टंट असू द्या, कोच असू द्या, किंवा एखादे तुम्ही तुमचं युनिट असू द्या, मॅन्युफॅक्चरिंग, कोणताही व्यवसाय जरी असला, तुमचा शेअर मार्केटचा व्यवसाय असू द्या, कुठलाही व्यवसाय असला तरी त्याचा जो ग्राहक आहे, कस्टमर आहे, हा ऑनलाईन आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, हा कसा शोधायचा डिजिटलच्या माध्यमातून, यासाठी मी एक जबरदस्त असा वर्कशॉप आणलेला आहे. चार दिवसाचा वर्कशॉप, ज्याचं नाव आहे तुमच्या व्यवसायाला भरपूर प्रमाणात लीड मिळवण्यासाठी फक्त चार दिवसात व्हा डिजिटल एक्सपर्ट. फक्त चार दिवसात तुम्हाला या ठिकाणी ते डिजिटल बिझनेस सिस्टीम तुमची एक उभी करायची आहे. त्यासाठी पहिल्या दिवशी आपण बघणार आहोत त्या वर्कशॉपमध्ये ऑनलाईन digital marketing ची ओळख आणि त्याचा वापर कसा करायचा. दुसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत आजच्या काळात ऑनलाईन digital marketing तुमच्या व्यवसायासाठी किती फायदेशीर आहे आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन digital marketing प्लॅटफॉर्मचा वापर व्यवसाय वाढीसाठी कसा करायचा हे आपण दुसऱ्या दिवशी बघणार आहोत. तिसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत ऑनलाईन digital marketing प्लॅटफॉर्मवर अगदी दोनशे ते तीनशे रुपयामध्ये, मित्रांनो फक्त दोनशे ते तीनशे रुपयामध्ये तुम्ही तुमच्या अपेक्षित जो काही ग्राहक आहे तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. त्याच पद्धतीने बॅनर्स कशा बनवायच्या, पोस्ट कशा बनवायच्या, रील्स कसे बनवायचे, हे सर्व गोष्टी आपण तिसऱ्या दिवशी बघणार आहोत. आणि चौथ्या दिवशी आपण बघणार आहोत ऑनलाईन digital marketing प्लॅटफॉर्मवर जसे की इंस्टाग्राम आणि फेसबुकवर जाहिरात करण्यासाठी काय नियम आहे, त्यांच्या अटी काय काय आहे आणि फक्त तुमच्या अपेक्षित ग्राहकांपर्यंतच कशा पद्धतीने पोहोचायचे. म्हणजे तुम्ही जर इन्शुरन्स कन्सल्टंट असाल तर त्याच लोकांपर्यंत जे इन्शुरन्स खरेदी करणार आहे. जर तुम्ही शेअर मार्केट कन्सल्टंट असाल तर शेअर मार्केट ज्यांना पाहिजे त्याच लोकांपर्यंत, म्हणजे अपेक्षित ग्राहकांपर्यंतच कसं पोहोचायचं हे आपण चौथ्या दिवशी बघणार आहोत. ऑलराईट, कुठलाही वेळ न दवडता खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आजच तुम्ही रजिस्टर करा आपल्या चार दिवसाच्या वर्कशॉपसाठी. वर्कशॉप हा मराठीतून असेल आणि याची कोणतीही रेकॉर्डिंग मिळणार नाही. ऑलराईट, भेटूया आपण वर्कशॉपमध्ये सोमवारी होणार आहे. Thank you very much.